नमस्कार, मी अक्षय जागीरदार आणि आपण पाहतात सकलम. सकलममध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या काही ठळक घडामोडी आणि त्याचं सविस्तर विश्लेषण. मी टक्केवारी खाणार नाही, उमेदवारांचं शपथपत्र. महापालिकेतलं काम म्हणजे त्या ठिकाणी टक्केवारी आलीच. त्यातच विकास कामांसाठी आलेल्या निधीतून देखील काही टक्केवारी अधिकारी व नगरसेवकांना द्यावी लागत असल्याचा आरोप होत असतो. मात्र मी निवडून आलो तर कोणत्याही कामात टक्केवारी खाणार नाही असं शपथपत्र कोल्हापुरातील आम आदमी पक्षाच्या उमेदवारांनी स्टॅम्पवर लिहून जाहीर केलं आहे. त्यामुळे उमेदवारांकडून विकास कामाच्या मुद्द्यावर प्रचार होत असतानाच टक्केवारी खाणार नसल्याचं शपथपत्र घालून आम आदमी पार्टीच्या उमेदवाराने वेगळ्या पद्धतीने प्रचार सुरू केल्याने हा चर्चेचा विषय बनला आहे. कोल्हापूर महापालिका निवडणुकीसाठी आम आदमी पार्टी, त्याचबरोबर शरद पवार यांची राष्ट्रवादी आणि वंचित बहुजन आघाडी, राजर्षी शाहू आघाडीच्या माध्यमातून निवडणूक लढवत आहेत. आम आदमी पार्टीने चौदा उमेदवार कोल्हापूर महापालिकेच्या निवडणूक रिंगणात उतरवले आहेत. प्रत्येक उमेदवाराकडून आपापल्या प्रभागात आपण काय करणार त्याचा जाहीरनामा प्रसिद्ध केला. मात्र आम आदमी पार्टीच्या उमेदवारांनी विकास कामात टक्केवारी खाणार नसल्याचे सांगत तसे शपथपत्र जाहीर केल्याने महापालिकेच्या निवडणुकीत हा मुद्दा चर्चेचा बनलेला आहे. पुढील बातमी आहे, गोकुळचे माजी अध्यक्ष विश्वास पाटील यांच्या भूमिकेमुळे आमदार सतेज पाटील यांची गोकुळमध्ये होणार अडचण. गोकुळचे माजी अध्यक्ष विश्वास पाटील हे शिंदे शिवसेनेत जाहीर प्रवेश करणार आहेत. त्यांचा हा निर्णय म्हणजे काँग्रेससाठी धक्कादायक मानला जात आहे. कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणाचा केंद्रबिंदू अशी ओळख असलेल्या कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ अर्थात गोकुळ दूध संघाची निवडणूक दोन मे दोन हजार एकवीस मध्ये झाली होती. यावेळी गोकुळचे ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील यांच्यामुळे तीस वर्षांनी गोकुळमध्ये सत्तांतर झाले होते. विश्वास पाटील यांच्या बाजूने असणारे अनेक दूध संस्थेचे ठराव त्यांनी वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ आणि आमदार सतेज पाटील यांच्या आघाडीच्या बाजूने त्यावेळी ठेवले होते. त्यामुळे गोकुळच्या निवडणुकीत महाडिकांचा पराभव होत गोकुळमध्ये सत्तांतर झाले होते. त्यावेळीपासून विश्वास पाटील हे काँग्रेससोबत म्हणजेच आमदार सतेज पाटील यांच्यासोबत कार्यरत होते. मात्र त्यांनी शिंदे शिवसेनेत प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यांचा हा निर्णय काँग्रेससाठी धक्कादायक आहेच. याशिवाय आगामी काळात होणाऱ्या गोकुळ दूध संघाच्या निवडणुकीत ही आमदार सतेज पाटील यांच्यासाठी अडचण ठरू शकते.
पुढील बातमी आहे, अंबरनाथमध्ये भाजपचा डाव उलटा, काँग्रेस फोडीनंतर शिंदे अजित पवारांची सत्ता, श्रीकांत शिंदेंचा भाजपला शह. अंबरनाथ नगर परिषदेत निकालानंतर सुरू झालेल्या राजकीय घडामोडींनी भाजपचा डाव अखेर फसल्याचं चित्र स्पष्ट झालं आहे. काँग्रेसचे दहा नगरसेवक फोडून सत्ता स्थापनेचं गणित मांडणाऱ्या भाजपला शिंदे गटाच्या शिवसेनेनं निर्णायक धक्का दिला आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीसोबत हातमिळवणी करत शिवसेनेनं थेट सत्ता स्थापनेचा दावा केल्यानं भाजपची रणनीती कोलमडलेली आहे. नगराध्यक्षपद भाजपकडे असलं तरी नगरसेवकांच्या संख्याबळात शिवसेना शिंदे गट आघाडीवर आहे. याच संख्याबळाचा अचूक वापर करत खासदार श्रीकांत शिंदे यांनी राष्ट्रवादी आणि अपक्षाला सोबत घेत सत्ता स्थापनेचं गणित पूर्ण केलं. विशेष म्हणजे भाजपनं आधी राष्ट्रवादीसोबतच आघाडी करण्याचा प्रयत्न केला होता, मात्र त्याआधीच शिंदे गटाने बाजी मारली. ही घडामोड केवळ स्थानिक राजकारणापुरती मर्यादित न राहता राज्यातील महायुतीतील अंतर्गत तणाव आणि सत्ता समीकरणांवरही प्रकाश टाकणारी ठरते. भाजपसाठी हा धक्का असताना शिंदे गटासाठी मात्र अंबरनाथमध्ये आपली राजकीय ताकद अधोरेखित करणारी निर्णायक खेळी ठरली आहे. पुढील बातमी आहे, ईडीच्या छापेमारीला ममतांचा प्रतिकार, बंगालमध्ये भाजपच्या केंद्रीय डावांवर जोरदार प्रहार. पश्चिम बंगाल विधानसभा निवडणुकीत तोंडावर असतानाच कोलकात्यात आयपॅकवर झालेल्या ईडी छापेमारीने देशातील राजकीय संघर्ष अधिक तीव्र झाला आहे. केंद्रीय तपास यंत्रणांचा वापर करून विरोधकांना दबावात आणण्याचा भाजपच्या कथित रणनीतीला मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी थेट रस्त्यावर उतरून आव्हान दिले. आयपॅकच्या कार्यालयावर आणि संचालक प्रतीक जैन यांच्या घरावर टाकलेल्या धाडीला ममता यांनी प्रतिकार करत ईडीच्या कारवाईवर प्रश्नचिन्ह उभे केले. दोन हजार वीसच्या कोळसा घोटाळा आणि दोन हजार बावीसचा गोवा निवडणूक निधीचा मुद्दा पुढे करत चार वर्षानंतर अचानक छापेमारी करणे ही कारवाई निवडणूक पूर्व राजकीय दबावतंत्र असल्याचा आरोप तृणमूल काँग्रेसकडून करण्यात आला आहे. विशेष म्हणजे ममता बॅनर्जी स्वतः घटनास्थळी पोहोचून पक्षाच्या निवडणूक रणनीतीच्या फाईल्स ईडीकडून परत घेतल्याने ही कारवाई केवळ प्रशासकीय न राहता थेट राजकीय संघर्षात रूपांतरित झाली. या घटनेमुळे केंद्रीय तपास यंत्रणाच्या निष्पक्षतेवर पुन्हा एकदा प्रश्न उपस्थित झाले आहेत. भाजपवर ईडी सीबीआयचा गैरवापर करून निवडणूक लढवण्याचा आरोप होत असताना ममता बॅनर्जी यांनी दिलेला प्रतिकार हा केवळ बंगालपुरता मर्यादित न राहता देशातील विरोधी राजकारणांसाठी प्रतिकात्मक ठरण्याची शक्यता आहे. बंगालमध्ये सुरू झालेला हा संघर्ष आगामी निवडणुकीत भाजप विरुद्ध तृणमूल काँग्रेस यांच्यातील लढत आणखी तीव्र करणार हे मात्र निश्चित. पुढील बातमी आहे, बदलापूर प्रकरणावर राजकीय डाग, अत्याचार प्रकरणातील आरोपीला भाजपकडून स्वीकृत नगरसेवक पद.
बदलापूर येथील लहानग्या विद्यार्थिनींवर लैंगिक अत्याचार प्रकरणाने राज्य हादरले असताना त्या प्रकरणातील आरोपी असलेल्या तुषार आपटे यांना भाजपकडून कुळगाव बदलापूर नगर परिषदेत स्वीकृत नगरसेवक म्हणून संधी दिल्याने तीव्र संताप व्यक्त होत आहे. नैतिकतेचे आणि सामाजिक जबाबदारीचे प्रश्न ऐरणीवर आले असून राजकारणाच्या संवेदनशीलतेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. दोन वर्षापूर्वी घडलेल्या या प्रकरणात शाळेचे पदाधिकारीही आरोपी होते. तुषार आपटे हे तब्बल चव्वेचाळीस दिवस फरार राहिल्यानंतर अटक झाले आणि अवघ्या अठ्ठेचाळीस तासात जामिनावर सुटले. तरीही ते संस्थेत कार्यरत राहिले आणि भाजपच्या स्थानिक राजकारणात सक्रिय होते. अशा पार्श्वभूमीवर त्यांची स्वीकृत नगरसेवकपदी निवड झाल्याने पीडितांच्या वेदनांपेक्षा पक्षनिष्ठेला प्राधान्य दिले जात आहे का, असा सवाल उपस्थित होत आहे. भाजपकडून दोष सिद्ध झालेला नाही हा कायदेशीर मुद्दा पुढे केला जात असला तरी जनभावना आणि सामाजिक संदेशाच्या दृष्टीने ही नियुक्ती पक्षासाठी अडचणीची ठरत आहे. बदलापूर सारख्या संवेदनशील प्रकरणात राजकीय पक्षांनी दाखवलेली भूमिका ही केवळ कायद्यापुरती मर्यादित न राहता नैतिकतेच्या कसोटी लावणारी असते. त्यामुळे ही नियुक्ती भाजपसाठी राजकीय नुकसानकारक ठरण्याची शक्यता असून स्थानिकच नव्हे तर राज्यस्तरीय पातळीवरही हा मुद्दा तापण्याची चिन्ह स्पष्ट दिसत आहेत. पुढील बातमी आहे. तमाशा बंद करायला आले पण स्वतःच मुजरा करू लागले, जयंत पाटलांचा भाजपवर घणाघाती हल्ला. भ्रष्टाचार आणि सत्ता लालसेच्या मुद्द्यावरून राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जयंत पाटील यांनी भाजपवर तीव्र शब्दात टीका केली आहे. भाजपची आजची अवस्था पिंजरा चित्रपटातील मास्तरासारखी झाली असून तमाशा बंद करायला आलेलेच अखेर तुणतुणे हातात घेऊन पुढे उभे राहिले अशी उपरोधिक टीका त्यांनी केली. भाजपने भ्रष्टाचार विरोधात घेतलेली भूमिका आता सत्तेसाठी विसरली गेल्याचा आरोप जयंत पाटील यांनी केला. अटल बिहारी वाजपेयी यांच्या काळात सर्वाधिक जागा मिळूनही सत्तेसाठी तडजोड न करणाऱ्या भाजपचा दाखला देत आजचा भाजप मात्र सत्ता मिळवण्यासाठी काँग्रेसमधील नेत्यांना फोडून पक्षात घेत असल्याचं त्यांनी ठणकावून सांगितलं. काँग्रेसमुक्त भारतचा नारा देणारा भाजप आज स्वतःच काँग्रेसयुक्त झाला आहे असा टोला त्यांनी लगावला. हिंदुत्वाच्या मुद्द्यावर भाजपच्या दुटप्पी भूमिकेवरही जयंत पाटील यांनी बोट ठेवलं. अकोल्यात ज्या एम I am आणि ओवेसींवर भाजपने सातत्याने टीका केली त्यांच्याशीच सत्तेसाठी हातमिळवणी केल्याचं त्यांनी अधोरेखित केलं. सत्तेसाठी कोणाच्याही मांडीला मांडी लावण्याची भाजपची तयारी असल्याने दाखवायचे दात आणि खायचे दात वेगळे असल्याचं आता जनतेसमोर उघड झालं आहे असा घणाघात त्यांनी केला. या वक्तव्यांमुळे भाजपच्या सत्ताकारणावर आणि नैतिकतेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उभं राहिलं असून राज्यातील राजकीय वातावरण अधिक तापण्याची चिन्ह दिसत आहेत.
मात्र याच टीकेला प्रत्युत्तर देताना चंद्रकांत पाटील नेमके काय म्हणाले, तर नटसम्राट मधील बेलवणकरांसारखी जयंत पाटलांची अवस्था. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे आमदार जयंत पाटील यांनी भाजपवर केलेल्या टीकेला उत्तर देताना पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी अत्यंत आक्रमक शब्दात प्रतिहल्ला चढवला आहे. जयंत पाटील यांची अवस्था नटसम्राट चित्रपटातील बेलवणकर यांच्यासारखी झाली असून आता ते कोणी पक्षात घेता का अशी आर्जव करत असल्याची बोचरी टीका त्यांनी केली. जयंत पाटील यांनी भाजपची तुलना पिंजरा चित्रपटातील मास्तराशी केल्यानंतर भाजपकडून ही प्रतिक्रिया उमटली आहे. चंद्रकांत पाटील यांनी सांगलीत बोलताना जयंत पाटील यांची पक्षातील आणि राज्याच्या राजकारणातील पकड कमी झाल्याचा आरोप केला. नगर परिषद निवडणुकांदरम्यान जयंत पाटील ईश्वरपूर, आष्टा, जत, आटपाडी या भागात फिरकले नसल्याचा उल्लेख करत राज्याचे नेते असूनही ते दोनच शहरात अडकून पडले होते असा टोला त्यांनी लगावला. तसेच जयंत पाटील यांची स्थिती त्यांच्या पक्षात लिंबू टिंबू सारखी झाल्याचा आरोप करत त्यामुळेच ते आता दिल्ली दरबारी भाजपमध्ये प्रवेशासाठी आर्जव करत असल्याचा दावा चंद्रकांत पाटील यांनी केला. या आरोप प्रत्यारोपांमुळे राज्यात राजकीय वातावरण अधिक तापले असून आगामी काळात भाजप आणि राष्ट्रवादी शरद पवार गट यांच्यात संघर्ष आणखी तीव्र होण्याची चिन्ह स्पष्ट दिसत आहेत. पुढील बातमी आहे मुंबईत ParamRudra सुपर कॉम्प्युटर कार्यान्वित, स्वदेशी तंत्रज्ञानाच्या सामर्थ्याला नवी उंची. देशाच्या स्वदेशी तंत्रज्ञान क्षमतेला बळकटी देणारा ParamRudra हा अत्याधुनिक super computer I I T मुंबईमध्ये कार्यान्वित करण्यात आला आहे. विज्ञान व तंत्रज्ञान विभागाचे सचिव प्राध्यापक अभय करंदीकर यांच्या हस्ते या सुपर कॉम्प्युटिंग सुविधेचे उद्घाटन झाले. सी डॅक च्या माध्यमातून उभारण्यात आलेली ही प्रणाली राष्ट्रीय सुपर कॉम्प्युटिंग मिशन अंतर्गत विकसित करण्यात आली असून मेक इन इंडिया उपक्रमासाठी हा महत्त्वाचा टप्पा मानला जात आहे. तीन पेटाफ्लॉप्स क्षमतेचा ParamRudra हा सुपर कॉम्प्युटर पूर्णपणे स्वदेशी तंत्रज्ञानावर आधारित आहे. सीडॅकने डिझाईन केलेला रुद्र सर्व्हर्सवर ही प्रणाली उभारण्यात आली असून उत्पादनही भारतातच झाले आहे. ऊर्जा कार्यक्षमतेसाठी डायरेक्ट कॉन्टॅक्ट लिक्विड कुलिंग सारखे आधुनिक तंत्रज्ञान वापरण्यात आले आहे. तर सॉफ्टवेअरही स्वदेशी असल्याने भारताच्या तांत्रिक आत्मनिर्भरतेला चालना मिळाली आहे. या सुपर कॉम्प्युटरमुळे I I T मुंबईतील दोनशेहून अधिक प्राध्यापक, सुमारे एक हजार दोनशे विद्यार्थी तसेच देशभरातील संशोधकांना प्रगत संगणकीय संशोधनासाठी मोठे व्यासपीठ उपलब्ध होणार आहे. कृत्रिम बुद्धिमत्ता, जैवतंत्रज्ञान, प्रगत उत्पादन तंत्रज्ञान यासारख्या क्षेत्रातील संशोधनाला गती मिळणार असून स्टार्टअप्स आणि उद्योगभिमुख संशोधनालाही यामुळे बळ मिळेल, असे प्राध्यापक अभय करंदीकर यांनी स्पष्ट केले. राष्ट्रीय सुपर कॉम्प्युटिंग मिशनच्या माध्यमातून देशभरात स्वदेशी सुपर कॉम्प्युटिंगचे जाळे उभारण्याचे उद्दिष्ट आहे. भविष्यात एक्सास्केल संगणकाकडे वाटचाल करण्यासाठी एच पी सी प्रणाली, सॉफ्टवेअर, मायक्रोप्रोसेसर आणि नेटवर्किंगमध्ये सातत्यपूर्ण गुंतवणूक आवश्यक असल्याचे इलेक्ट्रॉनिक्स व माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाच्या समूह समन्वयक सुनीता वर्मा यांनी अधोरेखित केले. परम रुद्रमुळे भारताचा स्वदेशी सुपर कॉम्प्युटिंग प्रवास अधिक वेगाने पुढे जाणार असल्याचं स्पष्ट संकेत मिळत आहेत. या होत्या आजच्या ठळक घडामोडी आणि त्याचं सविस्तर विश्लेषण. पाहत राहा सकलम. धन्यवाद.